रामकृष्ण हरी. सज्जन हो, गुढीपाडवा विशेष भाग आज आपणापुढे सादर करीत आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि नूतन वर्षारंभ. आपला मराठी जो वर्ष सुरू होतं ते गुढीपाडव्यापासून होतं. संत चोखोबा याच्याबद्दल काय म्हणतात ते आपण बघूया. टाळी वाजवावी, गुढी उभारावे, वाटती चालावे पंढरीचे. टाळी वाजवावी, टाळी, त्याचं वर्णन पुढे येत आहे. गुढी उभारावे, गुढी उभारावी या शब्दासाठी आपण हा अभंग घेतलेला आहे. गुढी आपण उभारतो, कशाची गुढी? आनंदाची गुढी, यशाची गुढी, चांगल्या कामाची गुढी. आणि टाळी ही कशाची टाळी? तर नाथ महाराज सांगतात, आद्वय भजने अखंड स्मरणे वाजवे कर टाळी, एका जनार्दनी मुक्त होय तत्काळे. अखंड भजने अखंड स्मरणे म्हणजे अद्वय भजनामध्ये अखंड स्मरण असलं आणि जी टाळी वाजवली जाते ती आपल्या स्वतःसाठी वाजवल्या जाते, आनंदाने वाजवल्या जाते. ही एक टाळी आहे, आत्म संतसुखाय. दुसरी टाळी नाथ महाराज म्हणतात त्याप्रमाणे की संत संगे अद्वय भजने अखंड स्मरणे वाजवी करटाळी, एका जनार्दनी मुक्त होय तत्काळी. हा, अद्वय भजनामध्ये आणि अखंड स्मरणामध्ये जे टाळी वाजवल्या जाते मुक्त होतो माणूस. टाळी वाजवावी, गुढी उभारावे, वाटती चालावी पंढरीची. चांगल्या रस्त्याने जा, राजमार्गाने जा, चालायचंच तर पंढरीच्या रस्त्यावर जा, असं चोखोबांना सांगायचं आहे. पंढरीचा हाट कला कौलाराची पेठ, पंढरीचा हाट कौलाराची पेठ, मिळाले चतुष्ट वारकरी. चोखोबा म्हणतात पंढरीचा हाट, हाट म्हणजे बाजार, कौलाराची पेठ, पूर्वी ती कौलारू घरं असायचे पंढरीच्या, म्हणजे चोखोबांच्या काळातली हा अभंग आहे बघा. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली त्या श्रेणीतले हे चोखोबा होते.
मिळाले चतुष्ट वारकरी. त्याचा अर्थ पुढे येणार आहे. पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमा तिरी. हरिनाम घेता नाही भय चिंता, ऐसे बोले गीता भागवत. खटनट यावे शुद्ध होवो निया जावे, दवंडी पिटे भावे चोखा मेळा. पूर्वी चोखोबा महार समाजातले हे ग्रस्त, ते मंगळवेढ्याला राहत असायचे. पंढरीपासून 21 किलोमीटरवर मंगळवेढा गाव आहे. तिथून ते वारीला आले की पंढरपुरामध्ये राहायचे आणि रात्री उशिरा पांडुरंगाच्या महाद्वारात बाहेरूनच नमस्कार देवाला करायचे. कारण त्यावेळी अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. अगदी आत्ता आत्तापर्यंत साने गुरुजीच्या पर्यंत अनेक उपोषण अनेक धरणे करावे लागले, तेव्हा त्या पांडुरंगाच्या मंदिरात प्रवेश अस्पृश्यांना मिळाला. तेव्हा ते यायचे आणि तिथूनच महाद्वारातून पांडुरंगा पंढरी राया तूच हेस रे बाबा असं त्या महाद्वारातून म्हणायचे. पण चोखा हा अंतःकरणाने चोख होता. पांडुरंगाने एक दिवशी त्याला मंदिरात घेतलं आणि झालं, रात्रभर गप्पा गोष्टी झाल्या आणि पांडुरंगाने आपल्या गळ्यातला कंठा हार त्या चोखोबांच्या गळ्यात घातला. किती छान दिसतो चोखोबा तो. आणि त्या गप्पा गोष्टीमध्ये 4 वाजल्या ना पहाटच्या, आणि हे बडवे आले, कुलपं उघडले. कुलपं उघडल्याबरोबर ते पाहतात तर हा चोख्या गळ्यात त्याच्या हार. अरे आणि मग काय हो, अस्पृश्याला एवढी बंदी असताना हा आत आला कसा? हा, आणि मग ते लाथाबुक्क्याने मारायला लागले. तर मग चोखोबा धावा करतायत पांडुरंगाचा, विनंती करतायत, चालू नको मंद आता, चालू नको मंद, बडवे मज मारिताती, काय केला अपराध, चालू नको मंद आता. देवा मंद चालू नको रे, मी काय अपराध केला, तू मला आत घेतलंस ना, तू कंठा माझ्या गळ्यात घातलायस. हा, विठोबाचा हार तुझ्या गळा कैसा आला, शिव्या देती म्हणती महारा देव बाटवीला. मला शिव्या देत आहेत, लाथाबुक्क्याने तोडवतात देवा, धाव, अरे मला सोडव.
बघा चोखोबांची केवढी भावना त्या पांडुरंगावर आहे. कोणत्याही संघटनेला त्यांनी आवाहन केलं नाही, कुठल्याही पॅन्थरला आवाहन केलं नाही, कुठल्याही OBC मधल्याला आवाहन केलं नाही. त्यांचा निर्धार पांडुरंग होता. कारण ह्या सगळ्या राजकीय श्रेण्या बदलतात, पांडुरंग बदलत नाही आणि त्यांचा विश्वास पांडुरंगावर. तेव्हा असे ते चोखोबा, हां, तर त्यांचा हा अभंग आहे. पण त्यांनी काय बहारीचा अभंग केला आहे. पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमा तेरे. तिसरं चरण. हरी नाम घेता नाही भय चिंता, ऐसे बोले गीता भागवत. खट नट यावे शुद्ध होवोनिया जावे, डवंडी पेटी भावे चोखा मेळा. पूर्वी या हरिजनांकडे डौंडी द्यायचं काम असायचं. गावचा काय संदेश सांगायचा असेल तर ते डफडं घ्यायचे आणि गावामध्ये डौंडी पिटून तो संदेश गावाला सांगायचा. ऐका हो नागरिक हो ऐका, उद्यापासून पाणी नळाला येणार नाही, पाण्याची बचत करा. आणि डंग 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 वाजले की त्या लोकांना तो आवाज जायचा. अगोदर वाजवायचे लोक, सावध करायचे, मग तो संदेश सांगायचे. डवंडी पिटी भावे चोखा मेळा. भावांतकरणाने त्या चोखोबाने डौंडी पिटून सांगितलं की बाबांनो, हा खट नट यावे शुद्ध होवोनिया जावे, खट नट यावे. शेवटचं चरण. खट म्हणजे खटाळ, हां, नट, नट हा जो शब्द आलेला आहे भगवद्गीतेमध्ये किंवा ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा आलेला आहे. कीर्तनाचे नि नटनाचे नासिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, हे नामची नाही पापाचे ऐसे केले. कीर्तनाचे नि नट नाचे म्हणजे कीर्तन हे एक नाट्य आहे. कीर्तनातले असो का कुठले कला क्षेत्रातले असो, खट म्हणजे खटाळ येवो, नट कलाकार येवो, तर ते सगळे यावे शुद्ध होवोनिया जावे, दौंडे पिटी भावे चोखा मेळा. आता याच्यावर 2-3 लोकांनी तरी मला आत्तापर्यंत फोन केले किंवा हे चतुष्ट वारकरी म्हणजे काय आहे, कारण अजून ते सार्थ गाथे झालेले नाही आहेत. तेव्हा चतुष्ट वारकरी मोठ्या मोठ्यांना लवकर कळत नाही, ते शोधतात आणि अर्थासह त्यांना ते सापडत नाही, गुगलवर पण सापडत नाही. तेव्हा चतुष्ट वारकरी म्हणजे मी त्यांना सांगितलं, बाबा झेंडेकरी, टाळकरी, मृदंग आणि विनेकरी आणि मागचे दिंडीमागे चालणारे भाविक भक्त हे चतुष्ट वारकरी.
चार प्रकारचे वारकरी. भगवद्गीता सांगते, चतुर्वेदा भजन्ते माम हे जना सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीच भरतर्षभ. हे चारही प्रकारचे वारकरी पंढरीला येतात. म्हणजे आर्त आहे, अर्थार्थी आहे, जिज्ञासू आहे आणि ज्ञानी आहे, हे पण येतात. पामर येतात, विषयी येतात, जिज्ञासू आणि ज्ञानी हे पण चतुर्थ वारकरी आहेत. असा हा अर्थपूर्ण अभंग चोखोबांचा आहे. आणि कुठल्याही समाजाबद्दल द्वेष नाही. बडव्यांनी आपल्याला तोडवलं, मारलं, त्यांच्याबद्दल कुठेही अनुद्गार काढलेले नाही. नाहीतर त्या ह्या काळात जर तसं काही घटना घडली असती तर जिकडे तिकडे संघटनांचं जिकडे तिकडे जिंदाबाद मुर्दाबाद सुरू झालं असतं. सांगायचं असं, पांडुरंगावर किती निष्ठा असते आणि किती अर्थपूर्ण अभंग. आणि त्या काळामध्ये चोखोबा लिहितात. हां, म्हणून हा अर्थपूर्ण अभंग आपल्या जीवनामध्ये उतरा आणि आपलं जीवन आनंदमय मंगलमय करा, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. पुनश्च एकदा गुढीपाडवा विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. रामकृष्ण हरी.